दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा करून स्थापन झालेले सरकार आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत.
त्यांनी जे तर कुराणाचा सन्मान केला, एकही कुराण जाळली नाही, त्यांनी एकही मस्जिद पाडली नाही. मग हे जे आज जे कबरीबाबत जे लोक हे करत आहे ते राजकारण करत आहे, त्यांना काही घेणं देणं नाही.
जसे की राम रावण वारल्यानंतरही त्या रावणाला त्यांनी ट्रीटमेंट चांगली दिली होती.
अब इनके पास कोई मुद्दा बचा हुआ नहीं है. राम मंदिर का मसला था, वो है तो खत्म हो गया है. अयोध्या का मसला था, वो खत्म हो गया है. अब है तो उनके पास कुछ न कुछ चाहिए ताकि है तो वो राजकारण कर सके.
त्यांना कोणाची काही घेणं देणं नाही, त्यांना हिंदूशी घेणं देणं नाही, मुसलमानशी घेणं देणं नाही, फक्त त्यांना राजकारण करायचं आहे, एवढंच त्यांचा हे आहे, उद्देश आहे.
मुक्ती आंदोलनाचा जो मुद्दा आहे हा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हा औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा हा जाणून बुजून सरकारने हा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
औरंगजेब यांच्या कबरीवरून सध्या वाद सुरू आहे. काय वाटतं आपल्याला की कबर काढून टाकायला हवी की नाही?
हे सर्व राजकारण होत आहे. भाईचारा जे आहे, बंधुत्व जे आहे, हे संपवण्याचा एक षडयंत्र आहे, मी असं मानतो. कारण की शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे राजा नव्हते, संपूर्ण बहुजन बहुजन समाजाचे राजा होते. जसं की माझे पण राजा होते. आम्ही शिवाजी महाराज सैन्यामध्ये सदोतीस पर्सेंट मुसलमान होते, याच्यात काही हे नाही, याच्यात काही शंका नाही. त्यांनी मस्जिदी बांधली, त्यांनी जे तर कुराणाचा सन्मान केला, एकही कुराण जाळली नाही, त्यांनी एकही मस्जिद पाडली नाही. मग हे जे आज जे कबरीबाबत जे लोक हे करत आहे ते राजकारण करत आहे, त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना कोणाची काही घेणं देणं नाही, त्यांना हिंदूशी घेणं देणं नाही, मुसलमानशी घेणं देणं नाही, फक्त त्यांना राजकारण करायचं आहे, एवढंच त्यांचा हे आहे, उद्देश आहे.
तर, कबर काढावी किंवा नाही काढावी?
हा विषय वेगळा आहे, कबर काढावी ना काढावी हा विषय वेगळा आहे. त्याच्यावरती जे आहे राजकारण करायचं कारणच नव्हतं. राजकारण करायला आहे ना, कोणालाही राजकारण करायला नव्हतं त्याच्यावरती. ते झालेलं आहे, ते इतिहास आहे, ते झालेलं आहे. त्याच्यावरती आज राजकारण करून लोकाला जे आहे बरगळून ते आपल्या हितासाठी हे लोक काम करत आहे, मी असं मानतो.
आपलं नाव?
मेरा, मेरा नाम अलियार खान.
औरंगजेबाची कबर जी आहे त्यातून सध्या वाद होत आहे, ती उखडून फेकायला हवी की नाही हवी यावर सध्या वाद सुरू आहे. काय वाटतं आपल्याला?
औरंगजेब हा एक कौरव होता. त्यांनी संभाजीला जी काही ट्रीटमेंट दिली होती ती सगळ्या जगाला माहिती आहे, जगाला माहिती आहे. आणि त्यांनी त्यांचं कितीतरी मोठंसं नुकसान केलेलं आहे आणि हे आलेलेच आहेत बाहेरून.
कबर उखडून फेकायला पाहिजे का नाही?
माझं मत तेच होतं की कबर ही जी आहे की तो मृत्यू पावलेला आहे आणि कबर तिथं आहे, ती उकडू नये.
पण तिला जे एक महत्त्व देत आहेत ते देऊ नये आणि पुढच्या पिढीला आपल्याला माहीत झाला होत पाहिजे की हा एक औरंगजेब नावाचा कोणतरी होता आणि त्याची एक कबर तिथं आहे, त्याला पर्यटन स्थळ देण्यात येऊ नये.
अं, एकंदरीत जे सध्या प्रकरण चालू आहे त्यामुळे असं वाटत नाही का की मग इतिहासाची तोडमोड होते किंवा इतिहास राहणार नाही म्हणजे तसं ते झालं.
त्यामुळेच म्हणतो ना, इतिहास राहायला पाहिजे, इतिहासाला तोडूमोडू नये. आणि कुठलाही मग शिवाजी महाराज असो किंवा आपले सगळे जे मराठा सैनिक इतके त्यांनी शौर्य केलेले आहे आणि या सगळ्यांना अफजल खान असो किंवा कुठल्याही गोष्टी असो, अफजल खानाची जशी कबर आहे तिच्या आजूबाजूला उगीच संरक्षण भिंत हे ते दिले होते, ते तोडल्या होत्या ना. तशा पद्धतीनंच इथंही जर काही होत असलं, सुशोभीकरण म्हणा, सौंदर्यीकरण म्हणा, ते काढून टाकावं आणि फक्त कबर म्हणून ठेवावं की कुठंतरी वाटलं पाहिजे की इतिहासाला की औरंगजेब नावाचा हा क्रूर होता आणि त्याची इथं कबर आहे.
काय वाटतं आपल्याला, औरंगजेबाची जी कबर आहे ती उखडून फेकायला हवी की नाही?
अं, तिला उकळून अं, फेकण्याचं कारण, पण तिला महत्त्व देण्याचं कारण का कारण नाही. कारण की जसं शिवाजी महाराजाचं जे चारित्र्य आहे तसं औरंगजेबाचं चारित्र्य नाही. त्यानं फक्त भारतावर अं, राज्य करण्याकरता आणि आपल्या धर्माचं प्रसारण करण्याकरता त्या ठिकाणी केलं. त्यामुळं आपल्या देशामध्ये त्याला स्थान म- असू असूच नाही.
कबर उखडून फेकायला हवी की नाही?
कबर उकळून अं, ठेवायलाच पाहिजे, परंतु त्याचे महत्त्व द्यायचा कामा नाही तिला काही कोणत्याही प्रकारचं. ही आहे आहे तशी ठेवायची, तिला काही महत्त्व द्यायचं नाही. तिला जे जो शासन खर्च करतं ते खर्चसुद्धा करायला नाही पाहिजे.
मैं मौलाना नईम अहमद कासमी, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा जिला सदर. आज जो विवाद चल रहा है शहर औरंगाबाद के ताल्लुक से, ये हुकूमत की साजिशें हैं और ये सब है तो हुकूमत के एतबार से काम हो रहा है. इसलिए हम अहलियान औरंगाबाद से ये दरख्वास्त करते हैं कि ये हुकूमत के फंडे होते हैं और जिस तरीके से है तो लोगों को उलझाया जाता है, मगर आज है तो पब्लिक जान रही है कि उस खबर को कई सैकड़ों साल हो चुके हैं और उस पर है तो अब इनके पास कोई मुद्दा बचा हुआ नहीं है. राम मंदिर का मसला था, वो है तो ख़त्म हो गया है. अयोध्या का मसला था, वो ख़त्म हो गया है. अब है तो उनके पास कुछ ना कुछ चाहिए ताकि है तो वो राजकारण कर सके. इसके लिए पब्लिक को इंतजार, हालांकि इनका काम यह है कि कुछ इनकी खामियां हैं, उन खामियों को छुपाने के लिए कर रहे हैं. बाद लोगों का ये कहना है कि अभी उन्होंने जो महिला महिलाओं के लिए जो पैसा दिया है, अब वो बराबर दे नहीं सकते, वो बहुत बड़ा अमाउंट है, अब उसको कम करना है तो लोग अगर वो कम करेंगे तो लोग उनके ऊपर थूकेंगे, इसलिए उन्होंने ये नए मुद्दे को किया है. इसी तरीके से आज हिंदुस्तान के अंदर इतना बवाल मचा हुआ है कि तरक्कियाती काम बिल्कुल नहीं हो रहे हैं और इसमें खास तौर पर हुकूमत को समझना चाहिए, वो अपने खामियों को छुपाना चाह रही है, इसलिए ऐसे मुद्दे लाती है. यही नारायण राणे जो आज इसको बोला था, कहीं मैंने उसके बयान सुना जो बीजेपी के खिलाफ बोलता था, इसका काम ही है फितना अंगेजी करना. इसलिए लोग जागरूक हो चुके हैं और हमारे पास यहाँ भाईचारा है, जमुना गंगा तहजीब है, हम यहाँ पर बहुत इत्मीनान से रह रहे हैं, इसलिए हमें इन बातों पर तवज्जो देना ही नहीं है और पब्लिक भी दे ही नहीं रही. बस मैं यही कहूँगा कि पूरे हिंदुस्तान में अमन बरकरार रखे, भाईचारा बरकरार रखे. रमजान का महीना है, अपनी इबादत में लगे रहे, ऐसी फालतू बकवास की तरफ तवज्जो बिल्कुल ना दे. सोशल मीडिया पे खास तौर पर तवज्जो अर्ज कर रहा हूँ कि मेरे नौजवान बच्चों से, मेरे नौजवान दोस्तों से, भाइयों से, कॉलेज के स्टूडेंट से कि देखिए व्हाट्सएप पर कोई ऐसा पोस्ट ना करे जिसकी सही तहकीक ना हो. मैं खासतौर पर रिक्वेस्ट करता हूँ जमीयत उलमा की तरफ से भी कि भाई हम लोग खास तौर पर ये बात चला रहे हैं कि कोई बच्चा, कोई तालिब इल्म, कोई आदमी व्हाट्सएप पर है तो कोई उसकी ऐसी पोस्ट ना डाले जिसकी वजह से है तो शरंगेजी हो. बस यही कहकर मैं है तो दो लफ्ज अपना.
अं, सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. माझं नाव संतोष साळवे, मी भारत मुक्ती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा मी जिल्हा संयोजक आहे. अं, यावर मला असं मत आहे की किंवा सर्वसामान्याचं सर्वसामान्याला औरंगजेबच्या कबरीशी काही घेणं देणं नाही. हा जो आहे हा चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. यामागे यामागे एकच षडयंत्र आहे की अं, महाबोधी महाविहाराचा जो मुद्दा राष्ट्रव्यापी मुद्दा आणि देशव्यापी किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला जो मुद्दा हे झालेला आहे की महाबोधी महाविहाराचा चा मुक्ती आंदोलनाचा जो मुद्दा आहे, हा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हा औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा हा जाणून बुजून सरकारने हा मुद्दा अ, उ- उ- उपस्थित केलेला आणि त्याचबरोबर ईव्हीएमचा मुद्दा हा पूर्ण देशव्यापी पेटलेला आहे. ईव्हीएमच्या मुद्द्याला आणि ओबीसी समाज हा आपली जाती आधारित जनगणना करण्याच्या मार्गावर अ, साठी सरकारला सरकारवर दबाव आणत आहे. या सर्व मुद्द्यावरून डायव्हर्ट करण्यासाठी प्रशासन किंवा शासन हे जाणून बुजून औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा क- काढत आहे.
कबर काढावी किंवा नाही काढावी?
औरंगजेबाची कबर अ, काढल्याने इथलच्या जनतेला फायदा नाहीये किंवा राहू दिल्याने इथलच्या जनतेला काही फा- अ, क- काही फायदा नाही, कारण की जे प्रश्न आहेत आहे तसेच आहेत. हे फक्त लोकांना डायव्हर्ट करण्यासाठी, मिसगाईड करण्यासाठी औरंगजेबाच्या क- क- कबरीचा मुद्दा काढत आहेत.
भाजपचं जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचे जे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा करून स्थापन झालेले सरकार आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत. आणि जे काही रिझल्ट दोन हजार चोवीसचे विधानसभेचे समोर आले, मी बहुजन मुक्ती पार्टीचा युवा प्रदेश अध्यक्ष आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा मी परभणी विधानसभेचा उमेदवार सुद्धा आहे. तर त्याचे पूर्ण एव्हिडन्स भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांनी वारंवार दिलेले आहेत की दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये जसे पहिले चार नऊ चौदा एकोणीस मध्ये घोटाळे झाले, तसे दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे झाले आणि ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे करून हे भाजप सरकार महाराष्ट्राच्या सत्तेवर बसलेलं आहे. आणि याचा प्रचार आणि प्रसार खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर झाल्यामुळे आर एस एसच्या लोकांनी आणि भाजपच्या लोकांनी हिंदू आणि मुसलमानामध्ये ध्रुवीकरण करून एस सी एस टी ओबीसींना गुलाम बनवण्यासाठी आणि ईव्हीएमचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी, ओबीसींची जाती न्याय जनगणना न करण्यासाठी, ओबीसींना आरक्षण न देण्यासाठी, मराठा समाजा कुणबी समाजाला आरक्षण न देण्यासाठी हे सगळं थोटा निर्माण केलेलं आहे. हे एक सगळं षडयंत्र निर्माण केलेलं आहे. आणि त्या षडयंत्राच्या माध्यमातून जसं मस्जिद मंदिरचा मुद्दा उपस्थित केला गेला, हिंदू मुसलमानाचा मुद्दा उपस्थित केला गेला, मंदिर मस्जिदचा मुद्दा उपस्थित केला गेला, त्याचप्रमाणे त्यांना आता कुठले मुद्दे उपस्थित नाही आहेत. एस सी एस टी OBC जे जे नॉन मुस्लिम लोक आहेत, जे इथले मूल निवासी लोक आहेत, त्यांना आता आर एस एस बीजेपीचं षडयंत्र लक्षात येत आहे, म्हणून ते लोक त्या ध्रुवीकरणामध्ये सामील होत नाहीत. म्हणून भाजप सरकार किंवा आर एस एसचं सरकार नवीन नवीन मुद्दे उत्पन्न करत असते. आणि मराठवाडा विभागामध्ये औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्हा शहर आहे आणि या ठिकाणी औरंगजेबांची कबर आहे आणि त्या कबरीवरून यांनी मुद्दामून तो षडयंत्र करून <coughs> ध्रुवीकरण करण्यासाठी, हिंदू मुसलमानाचं भांडण लावण्यासाठी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. मुळात औरंगजेब हे एक शासक आहेत. औरंगजेब हे परदेशातून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मुघल एम्पायर आपण ज्याला म्हणतो, जे पूर्ण जगामध्ये आपलं एम्पायर स्थापन करण्यासाठी पूर्ण देश विदेशामध्ये ते जाऊन त्या ठिकाणी स्वाऱ्या करायची. आणि आमच्या छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी म्हणजेच आमच्या देशातल्या लोकांना शासक बनवण्यासाठी, त्यांची व्यवस्था आणण्यासाठी हे त्यांचं म्हणजे एम्पायरचं भांडण होतं. म्हणजे ज्याला आपण संस्थान म्हणतो, ज्याला आपण राजेशाही म्हणतो, त्या राजेशाहीचं भांडण होतं. त्यामध्ये हिंदू मुसलमानाचा मुद्दा नाही. तर हा मुद्दा यांनी असंवैधानिकरित्या क्रिएट करून औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा उत्पन्न करून मुसलमानांना डायव्हर्ट करणे आणि औरंगजेबाच्या नावावरून मुस्लिमांना डायव्हर्ट करून एस सी एस टी ओबीसींना हिंदूच्या नावाखाली एकत्र करणे आणि देशामध्ये दंगली घडवणे, महाराष्ट्रात दंगली घडवणे हा देवेंद्र फडणवीस आणि आर एस एस बीजेपीचा षडयंत्र आहे, डाव आहे.